व्हिडिओ स्टॉप पण कुठे झाला? गणपती बाप्पाच्या पायाजवळ. बाहेर आलो. हा होता जोगेश्वरीचा राजा, आपल्या मागे आहे फोर्टचा राजा.
दादाला कोणी पण फोटो काढायला का दादा लगेच काढतो.
नाही, आपण युट्यूबरच नाहीये पहिली गोष्ट. आणि तू येतोस कुठून?
डहाणूवरून.
डहाणूवरून तो गणपती बाप्पांचं आगमन बघायला येतो आणि हा मला डहाणू फिरवणार आहे.
चला.
हे सगळं झाल्यावर फुल गडबड असणार आहे, फुल धमाल असणार आहे, पण तुम्ही माझ्यासोबत ह्या आगमनामध्ये आहात असा तुम्हाला फील द्यायचा आहे.
हा, मी यांना डहाणू फिरवणार आहे.
सर्वात मोठं आगमन आज होणार आहे, म्हणजे सगळीकडनं गणपती बाप्पा निघणार आहेत. तर हा व्लॉग आहे ना शेवटपर्यंत बघा, ह्या व्लॉगला खूप धमाल येणार आहे आणि जास्तीत जास्त गणपती ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवू. Thank you so much, thank you so much.
Thank you so much, great day. आणि असंच काम करत राहा. शुभेच्छा. Thank you, bye bye.
आणि आपल्या एका फॅमिली मेंबरला, सबस्क्रायबर फॅमिली मेंबरला तो मोबाईल सापडला, त्याच्यावरती कारण की माझा फोटो होता आणि तेव्हाच आपल्या चॅनलवरती त्यावेळेला 1 लाख सबस्क्रायबर झालेले. तर आज तारीख आहे 18 ऑगस्ट आणि वार आहे रविवार. रविवार म्हटलं की सगळ्यांना सुट्टी. आणि आज आहे ना मुंबईतून आहे ना, तुम्ही असं म्हणते ना, सर्वात मोठं आगमन आज होणार आहे, म्हणजे सगळीकडनं गणपती बाप्पा निघणार आहेत. तर किती गणपती बाप्पा आहेत अजून मला पण ना माहीत, पण भरपूर सारे गणपती बाप्पा ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुमच्यासाठी एकच रिक्वेस्ट आहे, ती म्हणजे कुठली? ती म्हणजे ganpati bappa morya ही कमेंट करायला विसरायचा नाही आहे. आणि हा आपण आता कसं म्हणजे रँडम ब्लॉग शूट करतोय, म्हणजे जसं जसं आम्हाला गणपती बाप्पा बाहेर येतात वर्कशॉपमधून ते घ्यायचं काय मिळते का ते घेऊया, त्यानंतर आपण गणसंकुल साईडला जाऊया, तिथून काही शूट मिळतं का बघूया. असं वेगवेगळ्या गोष्टी आपण म्हणजे करण्याचा प्रयत्न करू. आणि ना तुम्हाला वेगळे शॉट म्हणजे कसं जसं दरवेळेला आपण दाखवतो ना आपल्या व्लॉगमध्ये, तसं आपण ना वेगळे पण काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करू. तुमच्यासाठी असं वेगवेगळ्या अँगलने शूट करेन. तर हा व्लॉग आहे ना शेवटपर्यंत बघा, ह्या व्लॉगला खूप धमाल येणार आहे. आता काय करूया, जाऊया फटाफट, कारण की प्रतीकचा फोन आलेला की गणपती बाप्पा बॅक टू बॅक निघतात आहेत, तर लवकर ये दादा. तर आता जाऊया आणि बाप्पांचं आगमन बघूया. चलो. तर मित्रांनो ना, काल आपण एक व्लॉग टाकलेला, तर तो व्लॉग आहे खैरानीचा राजा आणि परळचा महाराजा आणि एक बोरिवलीचा गणपती होता. त्या 3 गणपती बाप्पांचं आगमन मी त्या व्लॉगमध्ये टाकलं आणि मस्त व्लॉग झाला आहे. तर तो व्लॉग जर पाहिला नसेल ना तर तो व्लॉग पण नक्की बघा. त्यामध्ये पण असे वेगवेगळे शूट ट्राय केलेत, प्रयत्न केलेत, तुम्हाला दरवेळेला काही ना काही नवीन दाखवायचं. आणि आजचं आगमन कसं माहिती आहे काय, तुम्ही माझ्यासोबत ह्या आगमनामध्ये आहात असा तुम्हाला फील द्यायचा आहे. सो आजचं मी आगमन तसं काही शूट करणार आहे, कारण की भरपूर गणपती आहेत. असंच आम्ही जसं जसं चालत जाऊ, जसं जसं आमच्यासमोर जे जे गणपती बाप्पा येतील ना ते तुम्हाला आम्ही दाखवू. आला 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 आला, आला, कुठला तरी गणपती आला.
बाप रे गर्दी बघा. ओ बापरे खूप गर्दी आहे.
हा होता जोगेश्वरीचा राजा, त्या साईडला गेलेला गणपती. आणि का एंट्री झाली जबरदस्त, मस्त बाहेर आला आणि जबरदस्त एंट्री झाली. हां, मस्त वाटलं ना?
जबरदस्त मस्त मूर्ती.
चला आता आपण, मला वाटतं इकडचा बऱ्याच झालेत गणपती आपले.
मॅक्झिमम हा मेजर जे होते मोठे झाले.
आता इकडचे कसं आहे, मॅक्झिमम गणपती बाप्पा तुम्हाला दाखवलेले, म्हणजे गेटमधून वर्कशॉपमधून बाहेर येताना वगैरे. आता ते सर्व गणपती आहेत ना पुढे गेले असेल, तर आपण काय करूया माहिती आहे का, आता तिकडे जाऊया. आणखीन काही गणपती चं आगमन पण आहे ना, तर आता आपल्याला ते पुढे सगळे गेले ना की सगळे गणपती दिसतील आणि जास्तीत जास्त गणपती ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवू, मी तेवढं ट्राय करेन. ओ वाव, सूप आयुष्य काय मूर्ती आहे, सुंदर. तर मित्रांनो आता आपण ना परळ वर्कशॉपच्या इथे होतो आणि तुम्ही बघितलं 5 ते 6 गणपती बाप्पांचं आपण आगमन पाहिलं, म्हणजे गेटमधून बाहेर येताना आणि काही जे शॉट होते ते तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये पाहिले. तर आता आपण काय करूया माहिती आहे का, आणखीन काही गणपती बाप्पा आहेत ना ते त्या तिथून वर्कशॉपमधून पण निघणार आहे. मग आता मी काय करेन माहिती आहे का, आता जसं मला गणपती बाप्पा दिसेल ना तसं मी गणपती बाप्पा तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवत राहील आणि तुम्ही बघत राहा. ह्या ब्लॉगमध्ये काय जास्त मला बोलता नाही येणार, कारण की भरपूर गणपती बाप्पा आहेत ना, सो फुल गडबड असणार आहे, फुल धमाल असणार आहे, पण ब्लॉग पाहण्यासारखा असणार आहे, कारण की तुम्हाला भरपूर गणपती बाप्पा ह्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहेत. आणि सगळ्यांना thank you so much की जे जे मला येऊन भेटतात आहे, जे माझे घरचे ब्लॉग बघतात आहे, जे रेसिपीचे ब्लॉग बघतात आहे, जे ट्रॅव्हलचे ब्लॉग बघतात आहे, जे कोकणातले ब्लॉग बघतात आहे, तर त्यांना खरोखर मनापासून thank you so much. काही तर फॅमिलीज अशा मिळाल्या की त्यांनी सांगितलं की घरातलं जे काम, म्हणजे घरातलं जे आपण काम चालू केलेलं त्याचे 3-4 आपण ब्लॉग टाकलेले, तर कुठलं काय काय काम झालं ना ते देखील त्यांनी मला ना बोलून दाखवलं, सांगितलं की म्हणजे हे हे घरात तू काम केलं, हे हे चेंजेस केले. तर मला ना खूप बरं वाटलं की तुम्ही माझे घरगुती ब्लॉग जे आहेत त्यांना पण तितकंच बघता. सो आता आपण काय करूया, जाऊया. एक स्लेटर रोडचा गणपती तुम्ही मगाशी बघितला, तर तो आता गणपती आपण स्लेटर रोडचा त्याचे थोडेसे काही मेन रोडवरून फुटेज घेऊया आणि ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवूया. चला.
चला ए चला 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 चला. अरे मित्रा, तुला यार कधीपासून मला ब्लॉगमध्ये घ्यायचं आहे, तर ह्याला मला कधीपासून ब्लॉगमध्ये घ्यायचं आहे. पहिला तर तुझं नाव सांग.
मी सुदर्शन विजय जाधव,
सुदर्शन विजय जाधव याचं नाव आहे. आणि तू येतोस कुठून?
डहाणूवरून.
डहाणूवरून तो गणपती बाप्पांचं आगमन बघायला येतो. म्हणजे डहाणू म्हणजे माझं गाव सफाळा, आणि हा तिथून आगमन पाहायला इकडे येतो, म्हणजे यार कमाल आहे. तर एवढ्या लांबून येतो आणि 6-7 वाजेपर्यंत थांबतो, असंही नाही. त्या दिवशी पण खैरानीच्या राजाला ना रात्री 10-11 वाजता घरी गेला आणि व्लॉग एडिट केला.
हो, खैरानी. परळचा महाराजा खैरानी.
हा परळचा महाराजा खैरानी, म्हणजे खैरानी साकीनाक्याला शूट केला, नंतर परळच्या महाराजाला आला आणि नंतर रात्री 10ची ट्रेन वगैरे बसून म्हणजे एवढा लेट घरी पोहोचला. मस्त.
काय नाही, तुम्ही सोबत आहे तर असंच पुढे पण आम्ही येत राहू.
येस, नक्की नक्की.
चला.
आणि हा मला डहाणू फिरवणार हे सगळं झाल्यावर.
हा, मी यांना डहाणू फिरवणार आहे. सर्व डहाणूतले जे जे मेन स्पॉट आहे सर्व दाखवणार आहे.
ओके, झालं. 3-4 गेले ना फक्त. अच्छा, तो निघणार, निघाला का? निघाला, निघणार आहे ना? चालेल.
भक्त्या नाईक प्रवास.
हे तुला माहिती आहे, मी ओळखतो तुला, बघितलं आपण, तू व्हिडिओमध्ये पण आहे माझ्या. चला,
आपल्या भावाच्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या भावाच्या चॅनलला. आपला भाऊ खूप मेहनत करतो.
दादा, दादा फॅन, कशात तुम्ही?
मस्त मस्त, morya.
ganpati bappa morya.
चला निघूया.
कारण की ते गेल्या टायमी पण दादाला मी भेटलेलो, पण ब्लॉगमध्ये येताना आलं, पण दादाने आज घेतलं तर खूप बरं वाटतंय की दादाला आम्ही भरपूर वेळा बघतो, भरपूर वेळा म्हणजे फोटो पण काढलेत, पण दादावर जास्त बोलणं कधी झालं नाही.
आज आला ब्लॉगमध्ये. <laughs>
आज दादावर बोलणं झालं तर मला खूप बरं वाटतंय.
झाले गणपती बघून? आता बघतोय आज पूर्ण दिवस जाणार आहे
झाले अजून येत आहेत. आज फुल मजा असणार, एकदम फुल One side.
फुल. चला आता आपण पुढे गणपती बघायला जाऊया.
भेटू.
Hello,
Prasad from Sion, very old friend.
थांबा थांबा,
तुझा हा ब्लॉग बघितलेला मी.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, माईकवर बोला, माईकवर.
लालबागच्या बीचवरती तू गेलेला त्यांच्या गावाला. हॅलो, लालबागच्या बीचवरती तू गावाला गेलेला, तो ब्लॉग मी बघितला, एकदम सुरेख केलेला आणि त्यांच्यावर तू राहिलेला आणि पूर्ण टीमला तुला माहिती आहे, टीमचा कव्हरेज घेतलेला. Thank you, nice तो ब्लॉग होता.
Thank you, thank you so much, thank you so much.
Thank you so much, great day. आणि असंच काम करत राहा, शुभेच्छा. Thank you, bye bye Deepika, take care. Ganpati Bappa Morya.
Morya Morya. चला मित्रांनो, असेच मित्रांनो बघा आपल्याला फॅमिलीज, असे फॅमिली मेंबर्स आपल्याला भेटत राहतात.
मंगल मूर्ती.
तर हेच तर खरी गंमत आहे या ब्लॉगिंगची. हां नाही, आपण यूट्यूबरच नाही आहे पहिली गोष्ट.
दादाला कोणी पण फोटो काढायला का दादा लगेच काढतो.
चला गणपती बाप्पा दिसतोय समोर.
हा अरे पाय लेफ्ट वाला गेला माझा.
ओ my God, इकडून पळापळ तिकडून पळापळ, अर्धे गणपती तिकडे जातात, अर्धे गणपती इकडे जातात ना, तर काय कळत नाही. आम्ही इकडे धावतोय तिकडे धावतोय, इकडे धावतोय तिकडे धावतोय, आज नुसती धावाधाव होते. अक्षरशः ना दमाला झालंय. पण जेव्हा ढोल ताशा किंवा बँजो असतो ना आणि या ब्रिज खाली येतो ना, अंगात काय एनर्जी येते माहिती नाहीये. काही गणपती तिथून निघतात, काही गणपती इथून निघतात, काहीच कळत नाहीये. जसं भेटेल तसं आम्ही शूट करण्याचा प्रयत्न करतोय आणि चांगल्यातले चांगले बेस्ट शॉट तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय ह्या व्लॉगमध्ये. आपण खैरानीचा राजा आणि परेलचा महाराजाची स्टोरी सांगितलेली तुम्हाला, त्या दोन गणपती बाप्पांची. तसं फोर्टच्या राजाची पण एक स्टोरी आहे. तर पहिला काय करूया माहिती आहे का, आपण फोर्टचा राजा 2024 मध्ये कसा आहे तो बघूया आणि मग मी नंतर तुम्हाला फोर्टच्या राजाची आणि माझी स्टोरी सांगतो. चला तर मित्रांनो, समोर आहे फोर्टचा राजा, आता आपण तिकडेच जाऊया आणि समोर देखील गणपती बाप्पा येतोय तर तो पण पाहूया. थोडं तिथे जाम गर्दी आहे.
आपका यूट्यूब चॅनल है ना?
तर मित्रांनो, आता तुमच्या समोर येत आहे फोर्टचा राजा. समोर गणपती बाप्पा आहे. कमेंट करायला विसरायची नाही, ganpati bappa morya.
आया आता वाजवलं असतं मस्त झालं असतं. तर मित्रांनो समोर आहे फायनली फ्रंट व्ह्यू फोर्टचा राजा. बघा बरोबर गणपती बाप्पा इकडे येऊन थांबला. आपल्या मागे आहे फोर्टचा राजा. मगाशी तिकडून शूट करत होतो, गणपतीचा बरोबर हात आपल्या इकडे येऊन थांबला, म्हणजे बाप्पा आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आला.
समोर गणपती बाप्पा आहे, तिकडे गणपती बाप्पा आहे. आता आपण निघूया साकी नाक्याला. साकी नाक्याचा महाराजा. बाय. हालत खराब. जसं जसं गणपती बाप्पा जसं जातात आहे तुम्हाला दाखवत जातोय. चल, समोर पण एक गणपती बाप्पा आहे, समोर एक गणपती बाप्पा आहे, बघूया कुठला आहे तो.
मला त्या दिवशी तुम्ही भेटले पण मुलगा पण होता माझा बारका.
अच्छा या या थांबा.
त्या दिवशी मुलगा पण होता, नात होता, ना मांडवा फोटो काढत होते, तुम्ही बिझी होते म्हणून चांगलं वाटलं तुमचे भेटूया परत.
अच्छा हां हां, thank you thank you thank you thank you. नक्की कोण ना कोण असं भेटत आहे, कंटिन्यू भेटत आहेत. सूर्य सरळ जाऊया, हा गणपती दाखवूया आणि मग गॅपमधून बाहेर. मी कंटिन्यू व्लॉग चालू ठेवला हा, म्हणजे रॉ पद्धतीने तुम्हाला महाआगमन दाखवतोय. हा दम लागला ॲक्च्युली. आता चालले आहेत गणपती, गणपती बाप्पा चाललाय, तर मागे मागे जाऊया त्याच्या, म्हणजे काय आपल्याला रस्ता मिळेल. सूर्य समोर आहे. व्हिडिओ स्टॉप पण कुठे झाला? गणपती बाप्पाच्या पायाजवळ. ganpati bappa morya. हे कुठला गणपती आहे? हा अँटॉप हिलचा ना, मस्त मूर्ती आहे रे. तर हा आहे अँटॉप हिलचा महागणपती. हा बाहेर आलो. हॅलो, <laughs> डायरेक्ट तुझ्यावरती एंड केला बघ. हा बघतोस ना?
तो 2017 आणि 18च्या दरम्यान आहे ना, मी तुम्हाला म्हणालेलो की ना फोर्टच्या राजाची पण एक स्टोरी आहे. तो 2017 आणि 18च्या दरम्यान आहे ना फोर्टच्या राजाचं पाद्यपूजन होतं आणि पाद्यपूजन आटपून शूट आटपून आहे ना मी म्हणजे घरी निघत होतो आणि माझा मोबाईल तिथेच राहिला आणि आपल्या एका फॅमिली मेंबरला, सबस्क्रायबर फॅमिली मेंबरला तो मोबाईल सापडला, त्याच्यावरती कारण की माझा फोटो होता. आणि तेव्हाच आपल्या चॅनलवरती त्यावेळेला 1 लाख सबस्क्रायबर झालेले. आणि मगाशी पण बघत होतो, मी व्हिडिओ काढत होतो आणि बरोबर बाप्पाचा हात असा आला आणि असा आपल्या इथे थांबला की जणू बाप्पा आपल्याला आशीर्वाद देत होता. तर खैरानीचा राजा, परेलचा महाराजा आणि फोर्टचा राजा अशा काही म्हणजे होतं ना आठवणी आहेत, स्टोरीज आहेत. तर तशी आपली फोर्टच्या राजाबरोबर एक अशी स्टोरी आहे भटकंती एक प्रवास या चॅनलची. आणि आता बरेच बोलतो ना गणपती बाप्पांचं आगमन दाखवण्याचा प्रयत्न केला. बरेच गणपती बाप्पा गेलेत आपल्या मंडपाच्या दिशेला. जेवढा जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी. आता कुठल्या मिस पण होऊ शकतात. आणि ज्या ज्या गणपती बाप्पांचं तुम्हाला नाव, मंडळाचं नाव माहिती असेल ना तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि आता आपण कुठे निघतोय, तर आता आपण निघतोय साकीनाक्याचा महाराजा असे म्हणतात, उंच मूर्ती आहे, तर ती पाहायला चाललोय साकीनाक्याला.